पोपटीसाठी विस्तव लागतो, भांबुर्डीचा पाला लागतो, मडकं लागतं. हे कशाचाही वापर न करता आज आपण कुकरमध्ये गॅसवर पोपटी बनवणार आहोत. आता भांबुर्डीचा पाला नाही म्हणून भांबुर्डीच्या पाल्याऐवजी आपण कोणते पाले वापरलेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच कुठेही पाण्याचा वापर न करता आपण पोपटी बनवलेली आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
पोपटी बनवण्यासाठी इथे मी 1.25 किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. असा हात लावायचा आणि हातावर लिंबू पिळायचं, म्हणजे बी असेल तर हातावरती पडते, मग आपल्या चिकनमध्ये ती जात नाही. जर तुमचं रसाळ जर लिंबू नसेल तर तुम्ही अख्ख्या लिंबाचा रस पिळला तरी चालेल. एक 3 चमचे आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला 1 चमचा मीठ घालायचा आहे आणि छोटा 1 चमचा आपल्याला हळद घालायची आहे. माझी ही गावठी हळद आहे म्हणून मी छोटावाला 1 चमचा घातला आहे. तुमची जर बाजारची असेल तर जरासं थोडं जरा जास्त घालायचं आणि ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही असं चमच्याने मिक्स केलं तरी पण चालेल. ह्या चमच्याच्याच मापाने मी इथे घरचा लाल मसाला घालणार आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि मी असे भरून हे 8 चमचे हा मसाला आहे. एक 1.5 चमचा आपल्याला धना जिरा पावडर घालायची आहे. ह्या पोपटीसाठी मी हा गरम मसाला आहे तो ताजा वाटलेला आहे, एकदम असा फ्रेश असा. तर मी 2 चमचे इथे हा आपला घरचाच गरम मसाला घालणार आहे, बाकी कुठला आपल्याला याला मसाला घालायचा नाही आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट आपण घालणार आहोत एक 1.5 चमचा. मोठेवाले चमचे आहेत, मोठेवाले चमचे भरून घातलेले आहेत. मोठा 1 चमचा तेल, फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे त्याच्यामध्ये. माझ्या हा कुंडीतलाच कढीपत्ता आहे. आणि एक 20 ते 25 पुदिन्याची पानं आहेत ती घालायची. ही पुदिन्याची पानं आहेत ती पण माझ्या कुंडीतलीच आहेत. मोठा 1 चमचा साजूक तूप आणि 200 ग्राम दही आहे, त्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. चांगलं फेटून घेतलेलं दही घालायचं. दही आपल्याला चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपले हे सर्व साहित्य आहे ते चांगलं व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घेतलेलं आहे. मी इथे हाताने त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने मिक्स करायचं म्हणजे सर्व मसाला आहे ना तो व्यवस्थित असा सर्व फोडीना आपला व्यवस्थित लागतो. त्याच्यामध्ये 2 मिरच्या आहेत, त्यांना फक्त असं मध्ये उभा चिरा दिलेला आहे, 2 तुकडे केलेले नाही आहेत, फक्त त्यांना चिरा देऊन घेतलेला आहे. ही कोथिंबीरची देठं आहेत.
तुम्ही याला बारीक कापून घातलेत तरी पण चालेल, पण मी इथं अख्खीच घातलेली आहेत. याला मिक्स करून घ्यायचं आणि जेवढा तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढा वेळ तुम्ही याला झाकून ठेवायचा आहे. म्हणजे जेवढा वेळ तुम्ही मॅरिनेट करायला ठेवणार ना तेवढं हे चिकन आहे ते टेस्टी होणार आहे. तुम्ही असं मॅरिनेट करून रात्री ठेवलं आणि सकाळी जरी बनवलेत ना तरी पण चालेल. आता आपण झटपट अशी कुकरमध्ये पोपटी करणार आहोत. हे आपलं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, याला झाकून ठेवूया. चिकनला आपल्या आता 2 तास झाले, त्याला एकदा चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण पोपटी बनवायला सुरुवात करायची. पोपटी बनवण्यासाठी इथे मी पालक घेतलेला आहे. भांबुर्ड्याचा पाला लागतो पण भांबुर्ड्याचा पाला नाही आहे म्हणून मी त्याच्याऐवजी इथे पालक घेतलेला आहे 1 जुडी आणि 1 जुडी चवळीची भाजी घेतलेली आहे म्हणजे माटाची. पोपटीला आपल्या भांबुर्डीच्या पाल्याचा चांगला सुवास येतो. भांबुर्डीच्या पाल्याऐवजी इथे मी ओव्याची पानं वापरणार आहे. ह्या ओव्याच्या पाण्याचा पण चांगला सुवास येतो म्हणून मी चिकनमध्ये ओवा टाकलेला नाही आहे. ह्या पावट्याच्या शेंगा आहेत त्या मी 1 किलो घेतलेल्या आहेत. 2 अंडी आणि 2 बटाटे. बटाट्यामध्ये भरण्यासाठी इथे मी पाव चमचा घरचा लाल मसाला घेतलेला आहे, 1 चिमूटभर हळद आणि 2 चिमूटभर असं मीठ घेतलेलं आहे. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटाटा आपल्याला असं चिरा देऊन घ्यायचे. अशा पद्धतीने सुरीने भरायचं. जास्त जर तुम्ही त्याला तोंड उघडायला गेलात ना तर त्याचे तुकडे पडणार. अशा पद्धतीने आपला बटाटा आहे तो भरून झालेला आहे. चिकनला आपल्या आता 2 तास झाले, त्याला एकदा चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण पोपटी बनवायला सुरुवात करायची. आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. हे कुकरमध्ये आपल्याला पाल्याची भाजी घालायची आहे. अशी चांगली व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आणि पाल्याची भाजी आहे ती मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोडं पालक आणि ह्या पावट्याच्या शेंगा म्हणजेच वालाच्या, त्याच्यामध्ये हा आपला ही ओव्याची पानं, हे आपलं चिकन आहे त्याला मी चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटा ठेवायचा आहे आणि अंड पण ठेवायचं आणि चिकन घालायचं. तुमचा कुकर मोठा असेल ना तर तुम्ही याचे अजून दुसरे थर लावू शकता, पण आता मी इथे एकच थर लावणार आहे. आपलं चिकन सर्व व्यवस्थित असं लावून झालेलं आहे आणि त्याला लावलेला मसाला होता तो पण मी पुसून घातलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला ही ओव्याची पानं ठेवायची आणि पावट्याच्या शेंगा.
ही चवळीची भाजी अशी चांगली व्यवस्थित अशी दाबून भरायची. आणि हे पालक, ही सर्व आपण भाजी भरणार आहोत ना ती व्यवस्थित अशी आतच चांगली दाबून भरायची. जर बाहेर राहिली ना तर कुकरचं झाकण लागणार नाही, थोडंसं पोकळ राहील आणि मग तुमचं चिकन आहे ना ते शिजणार नाही. मग चांगलं व्यवस्थित असं दाबून झालं ना की थोडंसं त्याच्यावरती आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण चिकनमध्ये भरपूर मीठ घातलेलं आहे, लागेल तेवढं, म्हणून जास्त मीठ घालायचं नाही.
मीठ घातल्याने पालकच्या भाजीला पाणी सुटेल आणि त्याच्यामध्येच आपलं चिकन आहे ना ते व्यवस्थित असं शिजणार आहे.
कुकरच्या झाकणाला रबर लावून घ्यायचा आणि कुकरचं झाकण लावायचं. गॅसची फ्लेम लोपेक्षा थोडीशी जराशी मोठी करायची. 35 ते 40 मिनिटं ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचे.
याला मी 45 मिनिटं शिजवून घेतलेला आहे.
आणि कुकरच्या 2 शिट्या झालेल्या आहेत. त्याच्यावरची ही भाजी आहे ना ती काढून घ्यायची. मस्त असा सुवास सुटलेला आहे, मस्त शिजले, बघू शकता तुम्ही. ही आपली पोपटी तयार झाली, बघू शकता तुम्ही. आपली खाली पण करपलेली नाहीये. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्याला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.